मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून आणि भाजपाच्या गोटातून. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्रात गेल्या कित्येक दिवसांपासून जे व्हायला पाहिजे होतं, अखेर त्याच घडामोडी अतिशय वेगाने पडद्याच्या मागे घडू लागल्या आहेत. याला कारणीभूत देवेंद्र फडणवीस हेच असल्याचं सध्या बोललं जात आहे. मात्र इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना अतिशय मोठ्या जोमात आणि पूर्णपणे जल्लोषात. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया मुंबईत काय घडलंय. अतिशय महत्त्वाची बातमी. जर आपण उद्धव ठाकरेंना मानणारे शिवसैनिक असाल तर आपलं नाव आणि आपली कमेंट बॉक्समध्ये आपलं उद्धव ठाकरे किंवा UBT लिहायला विसरू नका किंवा कडवट शिवसैनिक. मित्रांनो, आजची बातमी जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठी होती आहे घरवापसी. महाराष्ट्राचं राजकारण आता खूप मोठ्या वेगळ्या वळणावरती येऊन पोहोचलं आहे. याला कारणीभूत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हेच असल्याचं सध्या बोललं जात आहे. भाजपच्या इशाऱ्यावरती ठाकरेंची शिवसेना फुटली. शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेचे दोन भाग झाले आणि आता भाजपच्याच सर्वात मोठ्या धोक्याने आता शिंदे गट संपण्याच्या मार्गावरती. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे आता सर्वात मोठा राजकीय गेम खेळण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि या गेममध्ये शिंदे गटाची पूर्णतः वाताहात होऊ शकते असं राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करू लागले आहेत. महाराष्ट्रामध्ये अगदी काही महिन्याच्या अंतराने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसह बड्या शहरातील महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. याच धर्तीवरती उद्धव ठाकरे सर्वात मोठा माइंड गेम आणि मास्टर स्ट्रोक मारण्याच्या तयारीमध्ये आहेत. याची भाजपला आणि शिंदेगटाला कुणकुण लागल्याबरोबरच महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या वेगळ्या दिशेने जाऊ शकतंय हे राजकीय पत्रकारांनी अगोदरच म्हटलं होते आणि उद्धव ठाकरेंना या राजकारणातील बादशाह देखील म्हटलं होतं. फडणवीस यांच्यावरच त्यांची गोम उलटल्याने आता त्यांना तोंड लपवायला देखील जागा नसल्याचं दिसू लागले. मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे आता ठाकरेंच्या शिवसेनेकडे आमदारांची घरवापसी सध्या होणार. हा सर्वात मोठा राजकीय गौप्यस्फोट सध्या आज झालाय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून शिंदेगटातील बहुतांश आमदार आता उद्धव ठाकरेंच्या गळाला लागल्याची या घडीची सर्वात मोठी घडामोड आहे. त्या आमदारांची आणि खासदारांची नावं देखील सध्या आपल्यापर्यंत पोहोचली आहेत.
ती नावं देखील आपण बघणारच आहोत. मात्र मित्रांनो, या आमदारांना आता असे का वाटू लागले हे देखील कारण आपण जाणून घेणार आहोत. एकतर शिवसेनेच्या बाबतीतला निकाल सुप्रीम कोर्टामध्ये अतिशय शेवटच्या टप्प्यावरती येऊन पोहोचला असून यासाठी सगळे राजकीय पक्ष तयारी लागले आहेत. उद्धव ठाकरेंनी तशी जबरदस्त तयारी सुप्रीम कोर्टामध्ये केलेली आहे. शिंदे गटाकडून मात्र तशा प्रकारची कोणत्याही प्रकारची हालचाल मात्र अजून तरी सुप्रीम कोर्टामध्ये नाही आहे. आणि इकडे मात्र महाराष्ट्रामध्ये शिंदे गटातील आमदार प्रचंड नाराज आहेत. मराठीचा मुद्दा असो किंवा वेगवेगळे राजकीय मुद्दे असो, या बाबतीमध्ये भाजपने संपूर्ण शिंदे सेना खाऊन टाकली आहे. आता राहायचं काय, करायचं, कुणाकडे जायचं आणि पुढील रणनीती काय, हे मोठे प्रश्न सध्या शिंदे गटाच्या समोर उपस्थित झालेत. या प्रश्नांचं एकच उत्तर पुढे त्यांच्यासमोर दिसू लागले, ते म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे हा एकच पर्याय त्यांच्यासमोर दिसू लागला आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची शिवसेना देताना राहुल नार्वेकर आणि निवडणूक आयोगाने मोठमोठ्या बाता मारल्या होत्या, परंतु ह्या आता बाता सपशेल खोट्या ठरताना दिसत आहेत आणि हे सगळेच तोंडावरती पडताना दिसत आहेत. इकडून मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आम्हाला प्रवेश पाहिजे अशा काही लोकांचं म्हणणं आहे. त्यामध्ये आमदार आणि मंत्री देखील असल्याने सध्या शिंदे गटात मोठी खळबळ उडू शकते. ठाकरेंचं नेतृत्व, ठाकरेंचं संघटन, ठाकरेंचं वक्तृत्व या सगळ्या गोष्टी आम्हाला पहिल्यापासून भावल्या आहेत आणि आज झालेला उद्धव ठाकरेंचा विजय आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या विजयाची नांदी असेल असंही काही आमदारांना, खासदारांना वाटू लागलंय. यामुळे सध्या ठाकरेंशिवाय आपल्या राजकीय आयुष्याला कोणत्याही प्रकारचा पर्याय नाही असं आता काही आमदारांना, मंत्र्यांना वाटू लागलं आहे. याचपैकी काही खासदार देखील ठाकरेंची बाजू लवकरच घेऊ शकतात असं सध्या बोललं जातंय. यामुळे महाराष्ट्राचं राजकारण 360 अंशाच्या डिग्रीमध्ये फिरताना दिसेल असं उद्धव ठाकरेंच्या वतीने सांगण्यात आलंय. मित्रांनो, पुढील राजकीय वाटचालीमध्ये किती आमदार, किती खासदार आणि मंत्री ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील तो आकडा लवकरच येईल. मात्र सत्ता असताना आमदार फुटणं हे भाजपसाठी, शिंदे गटासाठी सर्वात मोठी नामुष्कीची गोष्ट असेल. मित्रांनो, या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतंय? ठाकरे सध्या खूप मोठ्या फुल फॉर्ममध्ये असून ठाकरेंच्या विजयाकडे शिंदे गटातील आमदारांचं लक्ष लागलंय का आणि ते प्रवेश का करू इच्छित, त्यांना ठाकरेंनी प्रवेश द्यावा का, याबद्दल देखील आपल्या प्रतिक्रिया द्या.